खारीक जी आतून नैसर्गिकरित्या गोडवा आहे आणि ती सहजगत्या खाता येईल अशा पद्धतीचा असल्यामुळे ही
नमस्कार, Agri Smita Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. म्हणूनच आज आपण मस्त अशी खारीक पावडर बनवणार आहोत आणि ती पण उन्हात न वाळवता किंवा जर तुम्हाला उन्हातच वाळून घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने करायची आहे, साधी सोपी ट्रिक पण बऱ्याच साऱ्या टिप्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर रेसिपी नक्की पहा, आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल जास्त शेअर करा.
आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अर्धा किलो खारकीपासून सहजगत्या सोप्या पद्धतीने कशा प्रकारे पूड करणार आहोत त्याची रेसिपी आणि ती दोन महिने सहजगत्या कशी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची आणि ती कशी खराब किंवा बुरशीसुद्धा किंवा जाळीसुद्धा लागणार नाही, तसंच ती बाहेर एक महिना सहजगत्या राहील अशा. मी इथे आता मला घेतलेली आहे जी गडद रंगाची म्हणजे ती जिला साखरी खा खारीकसुद्धा म्हटली जाते ती खारीक मी घेणार आहे. आणि त्या
जे खारीक आहेत हे काळ्या रंगाचे खारीक आहेत. आपण जे बाजारातले दुसरे सुद्धा खारीक घेतो ते घेतले तरी चालतील किंवा हे, पण हे जास्त गोड असतात आणि थोडे पैसे जास्त असले जरी तरी पण ह्याची गोडी जास्त आहे आणि हे शरीरासाठी सुद्धा खूप चांगले असतात. आपण हे काळे खारीक घेतले तर आता आपण उन्हामध्ये वाळत टाकूया. अगदी तीन चार तास चांगलं ऊन कडक पडलेलं आहे, त्या उन्हामध्ये मी हे वाळून घेणार आहे. ऊन नसेल तर त्याच्यासाठी काय करतात ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आता इथे उन्हामध्ये वाळून घेऊया आपण. चला, म्हणजे चार पाच तास जर असतील तर खूप होतात. आपण अशी झाकण ठेवूया.
आता आपण ही उन्हातनं काढून आणलेत, बघा किती करकरीत असा आवाज तुम्हाला येत असेल याचं, इतके छान असे कडक झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला ह्याचं बाकी काहीच करायची गरज नाहीये. जर का नसेल तुमच्याकडे ऊन तर पुढे काय करायचं ते आता पाहूया आपण. आपण एक गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तो गरम करून घ्यायचा आहे आणि आता आपण गॅस फास्ट ठेवायचा आहे, स्लो ठेवायची गरज नाहीये. आपण ह्याच्यामध्ये जे का आपण खारीक आणलेले आहेत, जे नरम खारीक असतात, जे बाजारातनं डायरेक्टली आणलेले असतात, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. उन्हामध्ये टाकलेले जास्तच चांगले, पण नाहीच तर मग आपण हे असे प्रकारे थोडेसे परतून घ्यायचे आहेत अगदी पाच सहा मिनिटासाठी. आपण ज्या कढई खारीक जे गरम करत असतो, पाच सहा मिनिटं जे का आपण परतत असतो ती कढई अगदी थोडीशी जाड हवी आहे. अगदी बिडाची असेल तर चांगलीच आहे, पण पातळ कढई घेऊ नये. जाडसर अशी कोणतीही प्रकारची तुम्ही कढई घेऊ शकता. आता आपण पाच सहा मिनिटं हे छानपैकी परतून घेतलेलं आहे. किती छान कडक झालेत, असे कुरकुरीत असे आवाजसुद्धा यायला लागलेले आहेत. त्यातलं जे पाणी असतं ते पूर्ण जे काही मॉइश्चरायझर असतो त्याच्यामध्ये पूर्ण निघून गेलेलं आहे.
आता तुम आपल्याला ही खारीक जे आहेत ते छानपैकी फोडून घ्यायचे. तर त्यासाठी तुम्हाला एक युक्ती सांगते. एक आपल्याकडे कॉटनची किंवा कोणती तरी पिशवी असेल तर ती पिशवी घ्यायची आहे आणि हे जे खारीक आहेत आपण ते थोडे गार झालेले आहेत. गार झाल्यानंतर ह्या पिशवीच्या ह्याच्यामध्ये बांधून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये भरून घ्यायचे आणि ते व्यवस्थित अशी पुसपुंडी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ते हे ठोकताना त्रास होणार नाही. असं करून घ्यायची आहे पिशवीला. आणि खलबत्त्याचं किंवा कोणताही दगड असेल तरीसुद्धा चालणार आहे. आता मी इथे खलबत्त्याचं जे असतं ते घेतलेलं आहे. त्याने असे छानपैकी दहा ते पंधरा मिनटं, जास्त जर दहा मिनटं जरी केलं तरी बास होतं. दहा मिनटामध्ये असे ठोकून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातले बिया आणि ते जे आहे ते तुकडे पडतील आणि छानपैकी आपले असे वेगवेगळे तुकडे होतील. आपण आता ह्याच्यामध्ये असे ठोकून ठोकून घेतलेले आहे साधारणतः दहा मिनटं. दहा मिनटं ठोकून झाल्यानंतर आपण ही पिशवीमधनं पाहूया कसे निघाले आहेत आपले. हे बघा, इथे तुम्हाला जे दिसतंय मध्ये मध्ये तुकडे झालेले आहेत किंवा बिया, आता त्यातल्या बिया बाजूला काढायच्या आणि त्याच्या ज्या बियांच्या वरती जो साल असतो ना तो तो आपण बाजूला काढून टाकायचा आहे, जेणेकरून त्या बियांच्या वरचा जो साल म्हणजे जो आतला बी आणि वरती जेव्हा खजूर असतो तर खजुराच्या वरती जो टरफळ असतो वरचा असं एकदम तो, हे तुम्हाला जे मी दाखवत आहे ते बाजूला काढून टाकायचं. का तर त्याच्याने तुरटपणा येऊ शकतो, त्याच्यात थोडंसं कडवटपणा असतो, त्यामुळे ते बाजूला काढून टाकायचं आहे. आता ही बी आहे ती सुद्धा आपण त्याच्यातनं सगळ्या पूर्ण का जमा करून काढून बाजूला काढून घेत आहोत. आणि हे बाजूला करून नंतर मग आपण पुढे ते सगळं साईडला काढून एक एक सालं सगळं बाजूला काढून मग आपण करून घेणार आहोत. आणि आता फुट फोडून तर झालेलेच आहेत, पण त्याच्यात जे ज-, थोडे थोडे मोठे मोठे तुकडे राहिले त्याचे बारीक तुकडे थोडेसे करून घ्यायचे, जेणे म्हणजे हातानेच होतात. आता तुम्हाला इथे बिया पटापटा निघतायत छानपैकी आणि त्याच्यावरचं जे घाण आहे ते सुद्धा बाहेर निघतंय वरचं. आणि मग तुकडे करून घेणार आहोत आपण. आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मस्तपैकी असं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला खूप खमंग असा वास येईल आणि चवसुद्धा अप्रतिम लागते तू तुपामुळे, साजूक तुपामुळे. त्यामुळे साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे एक दोन चमचे त्याच्यामध्ये. आणि नंतर मग आपण ते जे काही फोडून घेतलेले खारीक आहेत ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि चांगले असे परतून घेणार आहोत. आपण हे चार ते पाचच मिनटं केलेलं आहे, पण गॅसची फ्लेम पूर्ण मोठी होती, त्यावरती चांगली अशी पूर्ण मिक्स करून खालून वरून करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ते मस्तपैकी कडक होतील खारीक. आता तुम्हाला इथे आवाजसुद्धा येत असेल कुरकुरीत झाल्याचे. आणि गार झाल्यानंतर खूपच असे एकदम कुरकुरीतपणा त्याला येतो, जेणे म्हणजे आपल्याला मिक्सरला लावताना तेवढा त्रास होत नाही की नरम पडत नाही, छानपैकी राहतात आणि त्याला बुरशीसुद्धा येत नाही किंवा जाळीसुद्धा त्या खारीकला न होत नाही आणि ते दोन महिने सहजगत्या टिकून राहते राहू शकतात. अशा प्रकारे आपण नक्की करून तुम्ही बघ बघा. आणि खारीकला जेव्हा तुपामध्ये आपण भाजतो तेव्हा त्याचे गुणधर्म जे असतात खारीकचे ते अजून वाढतात, त्यामुळे थोडंसं तरी साजूक तूप टाकून छानपैकी असे पर-, परतायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत कडक होतील. आता आपले खारीक चांगले असे भाजून झालेले, गॅस बंद करून टाकायचं आहे आणि काय करायचं आहे, एका ताटामध्ये घेऊन ते खाली काढून घ्यायचे आहेत.
आणि अगदी दहा मिनटं ते पंधरा मिनटं साधारणतः फॅनच्या खाली छानपैकी गार होऊन द्यायचे. म्हणजे गार झाल्यानंतर चांगले कुरकुरीतपणा त्याच्यामध्ये येईल आणि मिक्सरमध्ये फिरवताना त्रास होणार नाही. खूप सुंदर अशा आणि त्या तुपाच्या ज्याने स्वादिष्ट सुंदर असा वास येतो आहे. आपल्याला ही खारीक जी पावडर आहे त्या घरच्या घरी इतकी साधेपणाने आणि सुंदर सोप्या पद्धतीने तयार होते. बाजारातनं आणली तर ती कधीची असते काही माहिती नसतं, पण आपल्या घरात केल्यानंतर खूप सुंदर आणि त्याची जी चव असते ती सुद्धा खूप छान असते. आता इथे गार पूर्ण झालेलं आहे, कसा छान कडकडीत असा आवाज येतोय बघा. आता हे छानपैकी गार झालेले आहेत. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून मिक्सरला म्हणजे एकदम न टाकता थोडे थोडे करून आपण मिक्सरला करूया, जेणेकरून म्हणजे पावडर होताना बारीक एकदम पावडर होईल. जास्त टाकले तर ते ख ज्या अख्खे असे म्हणजे थोडे थोडे तुकडे राहण्याचे संभावना असते, त्यामुळे आपण थोडे थोडे करूनच टाकायचं आहे. आणि मिक्सर फिरवताना काय करायचं आहे, एकदम फिरवत राहायचं नाही, तर मिक्सर बंद चालू बंद चालू ह्या पद्धतीने आपण करणार आहोत. म्हणजे ती पावडर अशी होते की जशी एखादी बारीक म्हणजे हाताला आपण जशी सरसरीतपणा येईल इथपर्यंतच राहते, खूप बारीक अशी आपल्याला पावडर तयार मिळते. अशाच पद्धतीने आपण दुसरं सुद्धा करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामधनं पूर्ण पावडर तयार करून घेणार आहोत. ही जी पावडर आहे ती तुम्हाला तूप लावल्यामुळे इतकं गुणधर्म वाढलेले आहे, ते शरीराला खूप असं छानपैकी म्हणजे सगळे गुणधर्म आपल्याला मिळू शकतात. त्याच्यामधले जे कॅल्शियम आहे ते आपल्याला मिळू शकतं. आता तुम्ही ह्या पावडरपासून लाडू करा, लाडूची कुठल्याही प्रकारचे मेथीचे लाडू, बाकीचे कुठलेही लाडू किंवा ह्या पदार्थ लागतात दुधामध्ये छानपैकी चमचा एक चमचा सकाळी उठल्यानंतर दुधामधनं घ्या, त्याच्यातनं गुणधर्म आपल्याला सर्व मिळू शकतात, आजार दूर होऊ शकतात. त्यामुळे ही पावडर करून नक्की बघा. आणि जास्तीत जास्त म्हणजे आता आपण तुपामध्ये भाजल्यामुळे ही दोन महिने सहजगत्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. फ्रीज
तर आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद ही रेसिपी अशी पाहिल्याबद्दल. पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.